यशोगाथा शेतकऱ्यांकडून शेतकऱ्यांसाठी.
माझं नाव शनेश्वर भास्कर जाधव, राहणार तिळापूर, तालुका राहुरी, जिल्हा अहमदनगर, पोस्ट माजरी. गाय गोठा ओपनिंग करून आम्हाला दोन वर्ष पूर्ण झाली. गाय गोठा ओपन केला त्या टायमाला आमच्याकडे एक गाय होती. आज रोजी माझ्याकडे पंचवीस गाय आहे, एक म्हैस, एक वाघार आणि पाच कारोडी. दूध संकलन आज रोजी सव्वा दोनशे लिटर चालू आहे. हिमलिवाचा आम्हाला असा फायदा झाला आहे का जेणेकरून त्यांची ग्रोथ वाढली आणि त्यांची पचनक्रिया क्षमता चांगल्या पद्धतीत झाली आणि त्यांचं जे शेण आहे ना ते एकदम घट्ट पडतं आहे आणि त्यांच्यामध्ये चमक पण वाटली आम्हाला आणि दूध वाढीस मदत झाली, जेणेकरून पचनक्रिया चांगली असल्यामुळं असा फायदा आम्हाला हिमलिवचा वाटला. काय लिव्हर टॉनिक समजा शरीरात कमतरता पडली, आपल्याकडून वेळची वेळी समजा लिव्हर टॉनिक वगैरे काही देण्यात येत नाही. आपले चारे सकस नसल्यामुळं तेवढे प्रत्येक गोष्टीला शेतकऱ्याला अडचण द्यावं लागते. त्याच्यामुळं हिमलिव जर टॉनिक दिलं तर त्यांचं लिव्हर टॉनिक असं काही काम करतं, पचनक्रिया वगैरे पूर्ण गायची जी प्रतिकारशक्ती पूर्ण वाढून जाते. असे बरेचसे फायदे हिमलिव टॉनिकमधून भेटतात. दीड वर्षापूर्वीची जी गाय होती न लागणारी, तिला आम्ही हिमलिव टॉनिक दिलं. त्या गाईची पचनक्रिया चांगली झाली, तिची प्रतिकारशक्ती चांगली वाढली, तिची भूक वाढली, जेणेकरून तिच्या दूधवाढीत पण थोडा बदल झाला. असे फायदे झाले हिमलिव टॉनिकमुळे. तिचे हाडं तर दिसत होतीच, मेन मुद्दा म्हणजे तिला पचनक्रिया चांगली नसल्यामुळे ती रिपीट पण होत होती आणि हिमलिव टॉनिक दिल्यामुळं ती सशक्त बनली आणि योग्यरित्या तिनं दूध चांगलं दिलं. लागवडीचं योग्यरित्या शंभर टक्के तिचा रिझल्ट म्हणजे आम्ही घेतलेला आहे. हिमलिव हे शेतकऱ्यांनी आहे ना तीन महिन्यातून एक वेळेस दिलंच पाहिजे, जेणेकरून गाईची भूक वाढते. तिचे जेवढे जे काही घटक आहे हिमोग्लोबिन वगैरे असे जे घटक आहे ते वाढून जातात आणि जेणेकरून हे शेतकऱ्याने टायमिंगवर दिलं पाहिजे, जेणेकरून हा जो धंदा आहे दुग्धधंदा ह्यो फायद्याचा ठरू शकतो. काय होतं आहे, शेतकऱ्याकडून काही चुका होतात. गव्हर्मेंट केल्यानंतर शेतकऱ्याने जनताचे समजा ढोस केले तीन महिन्यातून, त्यानंतर लिव्हर टॉनिक त्यांनी एका गाईला प्रति एक लिटर हे तीन महिन्यानंतर दिलंच पाहिजे.
शेतकरी मित्रांनो, गायीची भूक कमी होण्यामागे बरीच कारणं असू शकतात. पॅरासाइट्स जसं की जंत, गोचीड यांचा प्रादुर्भाव, आहारपूरक घटकांची कमतरता आणि सगळ्यात महत्त्वाचं लिव्हर म्हणजेच यकृतासंबंधित आजार. या सगळ्या कारणामुळे गायी कमी खातात, त्यांची भूक कमी होते, वजन कमी झाल्यामुळे दूध उत्पादनही कमी होते.
रोगप्रतिकारक क्षमता कमी होते आणि त्या लवकर माजावरही येत नाहीत. हिमलिव्ह एक उत्तम दर्जाचे हिमॅटनिक आणि लिव्हर टॉनिक आहे. हिमलिव्ह दिल्याने गाई किंवा म्हशीचे लिव्हर म्हणजेच यकृत पूर्वीपेक्षा चांगल्या पद्धतीने काम करते. ॲनिमियासारखा आजार लवकर बरा होतो. कोणत्याही कारणामुळे गाई किंवा म्हशी कमी खात असतील तर त्यांची भूक वाढते आणि खाल्लेलं अंगी लागून दूध उत्पादनही वाढते. तुमच्याही गोठ्यात अशक्त गाई किंवा म्हशी असतील तर त्यांना हिमलिव्ह नक्की द्या. अशक्त गाई आणि म्हशींसाठी उत्तम दर्जाचे हिमॅटिनिक आणि लिव्हर टॉनिक म्हणजेच हिमलिव्ह. A product by vetrina.